शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे 11 फेब्रुवारी 2025. तर आज आपल्या इथे कात्राळ, तालुका मंगळवेढा, कर्नाटक बाउंड्रीवर आपलं गाव आहे. तिथून आपल्याकडे आता दोन शेतकरी आंबा बागायतदार आलेत. तर त्यांनी ऑलरेडी आपल्याकडून आंब्याची रोपं नेऊन लागवड केलेली आहे. तर आज आतापर्यंत लागवड केल्यापासून आता आपल्याला किती दिवस झाले? सर्वप्रथम आपण त्यांच्या अगोदर ओळख करून घ्या. काका, तुमचं नाव सांगा सर.
बिराप्पा बिसलाप्पा नरुटे. मी प्राथमिक आश्रमशाळेत एक शिक्षक आहे आणि आंब्याची नर्सरी बघून गेल्यापासून माझ्या मनामध्ये जिद्द होती की आपण एक आंबा बाग बनवायचं. त्यामुळं मी 1 एकरमध्ये एक 300 झाडाची लागवड केलेली आहे आणि आता सध्या 7 महिने झालेले आहेत आणि झाड, प्रत्येक झाड हे सुटसुटीत आणि व्यवस्थित पद्धतीने वाढलेले आहे.
बरं, तुम्ही आता रोपं कुठून घेतले होते?
रोपं आपल्याकडून घेतलेले होते.
बरं, आपल्याकडून त्यांना रोपं दिली होती, त्यांनी 300 रोपं लावले होते. मग मला सांगा, 300 रोपं ज्यावेळेस तुम्ही लागवड केली त्यावेळेस काय त्यातली मर वगैरे काय झाली का?
नाही.
नाही. आणि झाडांची वाढ तुम्हाला कशी वाटली?
झाडांची वाढ अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि जोमानं चालू आहे.
बरं, ज्यावेळेस तुम्ही रोपं घ्यायला आला होता, मला वाटतं तुम्ही 2 दिवस दोन वेळा आला होता इकडे.
दोन वेळा.
रोपं घ्यायच्या अगोदर.
हो हो.
हा, त्यावेळेस तुम्ही आपले सगळे प्लॉट तुम्ही घेतला पण आणि तिकडे दुकानाच्या पाठीमागचा पण पूर्ण तुम्हाला वाटतं सगळे प्लॉट तुम्ही फिरून जवळजवळ 2 तास आलं, 3-4 तास होता.
हो हो. हो हो हो.
बरोबर आहे का?
हो.
त्यावेळेस तुम्ही सगळे फिरून गेला होता आणि त्यानं तुम्ही रोपं घेऊन गेला, तर काय मर झाली त्यात?
नाही नाही.
आणि रोपाची वाढ तुम्हाला कशी वाटली?
वाढ चांगली.
रोपं घ्यायला तुम्ही ज्यावेळेस आपल्याकडे आला होता त्यावेळेस तुम्हाला गायडन्स कसं भेटलं होतं?
हो.
काय काय गोष्टी बघायला मिळाल्या, काय काय गोष्टी माहिती मिळाली?
तुमची बाग बघितल्यामुळं तरी आम्ही बाग लावायचा विचार केला.
बर.
हो.
माहिती तुम्हाला सगळी मिळाली होती?
माहिती व्यवस्थित मिळाल्यामुळे तरी आम्ही बाग लावली.
बर, आता मला सांगा, 7 महिन्यात तुम्ही लागवड करून झाली.
हो.
मग 7 महिन्यात आता तुम्हाला मध्ये आधी काय माहिती मिळाली का? फोन केल्यानंतर काय माहिती मिळाली?
नाही, मिळाले मिळाले.
बर, आता आज तुम्ही कशासाठी आला होता इथं?
आम्ही फक्त आमची झाडं आणि तुमची झाडात काय फरक वाटतंय का बघण्यासाठी आलतो.
बर, मग आता आज आपल्याकडे आल्यानंतर तुम्हाला काय काय गोष्टी कळाल्या किंवा माहिती मिळाली?
झाडाची छाटणी कशी करायची आणि कुठल्या पद्धतीनं छाटणी केल्यानंतर कुठलं ते खोड किंवा ठपा वाढतो हे याची माहिती आम्हाला मिळाली.
बर, त्या व्यतिरिक्त अजून काय काय गोष्टी मिळाल्या तुम्हाला?
झाडं वगैरे, अंतर वगैरे किती आहे त्या झाडामधलं वगैरे, त्या संदर्भात माहिती मिळाली.
त्यानंतर आता खत औषधाचं किंवा फवारण्या आळवणीचं त्याची माहिती मिळाली आता तुम्हाला?
हो हो हो. मिळाले मिळाले.
मिळाले. आता त्यानंतर त्यांच्यासोबत अजून एक शेतकरी आहे, त्या दोघांनी मिळून प्लॉट लावला होता. तुमचे नाव पहिल्यांदा? नाव सांगा.
माझं नाव दर्याप्पा भाऊसाहेब सांगोलकर. कात्राळ, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
बर, तुम्ही किती रोपांची लागवड केली?
एका एकरमध्ये 600 रोपाची लागवड केली आहे.
बर.
दोन ओळीमधलं अंतर 10 फूट आहे आणि दोन झाडामधलं अंतर 7 फूट आहे.
बर.
माझ्या झाडाची वाढ चांगल्या पद्धतीने आहे.
बर.
आणि छाटणी संदर्भात माहिती मिळवण्यासाठी आज आम्ही इथं तुमच्या प्लॉटवर आलेले आहे.
आता तुमची कितवी छाटणी?
मग आमची दुसरी छाटणी, पहिली छाटणी तुमच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थित झालेली आहे.
बर.
दुसरी छाटणी काही झाडाची दुसरी पण छाटणी झालेली आहे.
झालेली आहे.
पण दुसरी छाटणी बरोबर आहे का चुकीची आहे आणि काही झाडांच्या तिसऱ्या छाटणीला पण झाडं आलेली आहेत.
आले आहेत. बर.
त्यामुळे दुसरी छाटणी, तिसरी छाटणी आणि अजून काही खताविषयी, औषधाविषयी माहिती मिळवण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे.
ती माहिती तुम्हाला व्यवस्थित मिळाली आता?
व्यवस्थित आम्हाला माहिती मिळाली.
बर. आता ह्याच्या अगोदर ज्यावेळेस ती आपल्याला रोपं घेऊन गेले, दोघांनी मिळून जवळ 900 रोपं आपल्याला घेऊन गेले होते केशर आंब्याची. आणि ज्यावेळेस पहिली छाटणीची वेळ आली त्यावेळेस तुम्ही मला फोन केला त्यावेळेस तुम्ही काय म्हणला त्यावेळेस?
पहिली छाटणी कशी करायची किंवा काय करायचं या संदर्भात तुम्हाला माहिती विचारली असता सर्व माहिती योग्य पद्धतीने
बर. माहिती व्हिडिओ कॉलवरती तुम्हाला माहिती मिळाली होती. पण ते छाटणीच्या अगोदर तुम्ही मला म्हणता की माणसं पाठवून देता का?
हा, yes.
हो.
काय असेल ते चार्जेस देतो, तुम्ही माणसं पाठवून देता का? आता का विषय काय होतो, ज्यावेळेस आपण इथे शेतकऱ्यांना बोलतो ती सगळी माहिती ते देत देत असतो. ह्यांचं म्हणणं होतं की आम्हाला एखादा माणूस तुमच्याकडे एक्सपर्ट माणूस पाठवून द्या आणि त्याचे जे जायचे काय आणि झाडाचे जे काय चार्जेस देतो.
बरोबर. हो.
त्यावेळेस मी तुम्हाला काय म्हटलं?
त्यावेळी तुम्ही सांगितले की तुम्ही अगोदर शिका. एक व्यक्ती पाठवला तर तुम्हाला फक्त ते छाटणी केली जाईल, फक्त तुम्हाला त्यातनं ज्ञान मिळणार नाही. आणि तुम्ही एकदा इथं येऊन गेला किंवा तुम्ही स्वतः केलं तर परत झाडं कशी वाढवायची या संदर्भात तुम्हाला माहिती मिळेल. त्यामुळे तुम्ही स्वतः झाडाची छाटणी करा, काय अडचण आली तर मी माहिती देतो असं तुम्ही बोला.
बरोबर आहे. कारण आपण त्यांना ते सांगितलं की तुम्ही इथं आपल्याकडे जे लोक येतात त्यांना सांगतो आपण माहिती घ्या अगोदर. तुम्ही आपण जे काय करतोय मग ते फवारणी असेल, खतं असेल किंवा छाटणी असेल, ते जो पण आपण स्वतः करत नाही तो पण आपल्याला त्यातनं माहिती मिळत नाही. मग त्यांना आपण ते सांगितलं की तुम्ही स्वतः छाटणी करा. त्यानंतर तुम्ही मला व्हिडिओ कॉल पण केला, दोन चार झाडं आपण व्हिडिओ कॉलवर पण छाटणी करून घेतली आणि त्यानंतर तुम्ही बाकी सगळे झाडं छाटली. मग ती तुम्ही स्वतः छाटली तर काय झाडं जळली का?
नाही नाही नाही.
काय काय नुकसान झालं?
काय नाही.
त्यातून तुम्हाला शिकायला मिळालं, शिवाय तुमचे पैसे वाचले.
होय.
हा जर माझा छाटणीचा जर व्यवसाय असता
आजचा प्लॉट बघितल्यानंतर सर आम्ही दुसरी छाटणी आणि तिसरी छाटणी पण योग्य पद्धतीनं शकतो.
स्वतः करू शकता. स्वतः करू शकता. तेच आपण आपल्या सई नर्सरीवर आल्याचे फायदे म्हणजे हेच की आपण शेतकऱ्यांना शहाणं करतो, शेतकऱ्यांना माहिती शेतकऱ्यांना सर्व गोष्टी शिकवतो, जेणेकरून शेतकऱ्यांना कोणी बाकी येऊन फसवणार नाही किंवा दुसऱ्यांवर ते डिपेंड राहणार नाहीत कोणत्याही गोष्टीसाठी. तर एकंदरीत माझा आज या 7 महिन्यात तुम्हाला जी काही सर्व्हिस मिळाली आपल्याकडून, जे तुम्ही आता फोन करता किंवा फोटो पाठवता, मेसेज काय करता, त्याला तुम्हाला व्यवस्थित माहिती मिळते का?
मिळते मिळते, चांगली
योग्य पद्धतीने आजपर्यंत सर योग्य पद्धतीने माहिती मिळाली आणि इथनं पुढे सुद्धा तुम्ही योग्य पद्धतीने माहिती द्याल अशी आमची अपेक्षा आणि ती तुम्ही द्यावी.
अपेक्षा आहे. 100% तुमच्या अपेक्षा आपल्याला अपेक्षेला तडा जाऊ देणार नाही. तर आज पण तुम्हाला आता बऱ्यापैकी इथून 4-5 महिन्याचं मी तुम्हाला शेड्यूल पण सगळं
हो.
दिलेलं आहे.
दिलेलं आहे.
ओके.
तर एकंदरीत तुम्ही सई नर्सरी बद्दल म्हणजे काय सांगाल? जर समजा एखाद्या नवीन शेतकऱ्यांना लागवड करायची असेल तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
सर, आमच्या भागात कोण आंबा लागवडीसाठी इच्छुक असाल तर त्यांना ह्या सई नर्सरीचं कॉन्टॅक्ट करून देऊ. आणि विशेष सई नर्सरीचं बाब म्हणजे आम्ही या अगोदर 3-4 नर्सरींना भेट दिली, पण डबल बाटा जी रोपं आहेत ते आम्हाला कुठं निदर्शनास आली नाहीत. इथं आम्हाला डबल बाटा मला वाटतंय ह्या सांगोल तालुक्यात, मंगळवेढा तालुक्यात इथंच पहिल्यांदा आम्ही डबल बाटा रोपं घेतली आणि त्या रोपाची वाढ योग्य पद्धतीने होत आहे.
होत आहे.
त्यामुळे शेतकरी कोण आंबा लागवड करणार असतील तर त्यांना मी हे सांगू इच्छितो, इथून डबल बाटा घ्या किंवा तर डबल बाटा रोप लागवड केली तर त्याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे.
होतो. आणि रोपासोबत जी माहिती मिळते ती कितपत तुम्हाला योग्य वाटते सर?
माहिती वगैरे ती योग्य
आम्हाला
म्हणजे फक्त रोपं नुसतं फोनवर आणण्यापेक्षा
नाही नाही नाही, फोनवर रोपं आणण्यापेक्षा इथं प्रत्यक्षात येऊन आम्ही जर रोपं नेले तर आम्हाला त्या झाडातील कमीत कमी 90% माहिती मिळते.
सगळी माहिती तुम्हाला मिळते.
भेटते.
तर हे आज आपल्या जवळ मंगळवेढा तालुक्यातले, म्हणजे तुमचं जवळ इथनं कर्नाटक बाउंड्रीवर गाव आहे.
हा, इथून
60-65 किलोमीटर अंतर आहे.
आहे. तिथून तुम्ही आपल्याकडे आला, रोपं घेऊन गेला, तुमची वाढ आता पण तुम्हाला सगळं मार्गदर्शन मिळालं. इथून पुढे पण सगळं तुमचं मार्गदर्शन मिळून एक आयडियल तुमचा प्लॉट तयार कसा होईल यावर आपण नक्की काम करू.
हो.
धन्यवाद.
ठीक.